एक निसर्गमय स्थान म्हणजे जेथे निसर्गाच्या सानिध्यात शांतता, सौंदर्य आणि ताजे तवाने अनुभव मिळतो. अशा ठिकाणी निसर्गाची विविध रूपे पाहायला मिळतात, जसे की हिरवीगार झाडी, उंच डोंगर, खळाळणारे अझूर वॉटर आणि विविध पक्ष्यांचे आवाज. महाबळेश्वर, लोणावळा, माथेरान किंवा आंबोली ही महाराष्ट्रातील काही उत्तम निसर्गरम्य स्थळे आहेत. निसर्गरम्य स्थळाचे महत्त्व. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्याने ताण कमी होतो आणि मन शांत होते. शहरातील गोंगाट आणि धूळ धूर यांपासून दूर शांत आणि सुंदर वातावरणात आपल्याला नवीन ऊर्जा मिळते. पुणे सिटीमध्ये आपल्याला निसर्गरम्य वातावरण म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. येथे तुम्हाला उंच डोंगर, दर्या, हिरवीगार वनराई आणि सुंदर दृश्य पाहता येतील. असे अजून काही पुढे जाऊन सांगतो, लोणावळा पण आहे. लोणावळा हे मुंबई आणि पुण्याजवळील एक सुंदर ठिकाण आहे. येथे तुम्ही डोंगर, धबधबे आणि व्हॅली ऑफ शॅडोजचा आनंद घेऊ शकता. आत्ता आपण आहोत लोणावळा ह्या डोंगरामध्येच. तर आपण या लोणावळा डोंगराचं हे मनोरंजन करत आहे, हे व्ह्यू बघत आहे. आपण इथला ब्लॉग्स तुम्हाला घेऊन आलेला आहे. लोणावळा डोंगरामधील आत्ता आपण पाऊस खूप पडत आहे, निसर्गाचा आनंद आपण घेत आहे. तर पुढे जाऊन आपण माहिती घेत आहोत. पुढे आपण जात असताना निसर्गाच्या वातावरणामध्ये माथेरान म्हणून येतो. माथेरान हे एक छोटेसे हिल स्टेशन आहे, जेथे पर्यटकांना प्रदूषण मुक्त आणि शांत वातावरण मिळते. येथे तुम्ही घोड्यावरून किंवा हाताने ओढल्या जाणाऱ्या गाड्यांमधून प्रवास करू शकता. असेच पुढे जाऊन आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. प्रत्येक वेळेला सिटीचा या तावतावनामधून निसर्गात आपण आनंदाचा मजा घेऊ. आंबोली. आंबोली हे पश्चिम घाटातील एक सुंदर ठिकाण आहे. येथे तुम्हाला वर्षभर पडणारा पाऊस, धबधबे आणि हिरवीगार झाडी पाहायला मिळते.
असेच पुढे जाऊन निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे एक आनंददायी अनुभव असतो. त्यामुळे आपल्याला जेव्हा कधी शहराच्या जीवनातून विश्रांती हवी असेल तेव्हा आपण निसर्गाच्या ठिकाणी नक्की भेट दिली पाहिजे. तर आपण आता निसर्गाच्या ठिकाणी नक्की भेट देऊ इच्छितो. तर आपल्या सर्वांना हा निसर्गाचा वातावरण, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, कारण तुम्हाला घरी बसलेल्या ठिकाणी असेच नवीन नवीन ब्लॉग्स आम्ही तुमच्यासाठी ह्या ट्रॅव्हलमध्ये घेऊन येत असतो. तर आत्ता आपण पोचलो आपले पुणे सिटीतलं सौंदर्यानं भरलेलं एक क्रिकेट मैदान आहे. तिथून आपण पुढे जात पुणे सिटीत आपण प्रवेश करत आहे. तर चला आपण पुणे सिटीत जाऊ, पुणे सिटीचा आनंद घेऊ आणि पुढचा ब्लॉग आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. पुणे हे सिटी स्वर्गाचा आनंद घेत आहे. आम्ही स्वर्गाचा आनंद घेत आहे. आम्ही आत्ता आलो पुणा सिटी. पुणा सिटीमध्ये हे बघा, स्वर्ग पृथ्वीवर उतरलेला आहे.
सावधान, पुढे वाहने. बघा, पुणे सातारा NH 48, NH 48चा मार्ग आहे तो, म्हणजे जुना मार्ग आहे ना तो हायवे. हे एक्सप्रेस वे हायवे आहे. द्रुतगती महामार्गावर समाप्त झाला. Thank you expressway ends, धन्यवाद. आपण आता लागलो जुन्या मुंबई बेंगलोर हायवेला लागलो आता आपण.
हम अभी पहुंच गए चांदनी चौक. ये चांदनी चौक का सौंदर्य से भर गई, दुल्हन की जैसी सज गई 2025 की ये चांदनी चौक का ये नज़ारा. यहाँ पे आने के बाद ऐसा महसूस, ऐसा एहसास होता है कि मैं गांव में आया हूँ. गांव में मेरी खेती बाड़ी है, गांव का मेरा ये नज़ारा है, गांव का स्कूल है, घर है, गांव का ये गांव में जो रहते हैं वो लोगों का ये निवास स्थान है.
हम इस वक्त अब चांदनी चौक के ब्रिज के नीचे ही है. ऊपर और नीचे से ये ब्रिज बना गया है. और यहाँ का ये डिज़ाइन देखिए, यहाँ के डिज़ाइन देखिए, नज़ारा देखिए और यहाँ का आनंद ले लीजिए.
I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man. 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 I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man. I'm a hustler, baby. That's what my does, man.
Chandni Chowk से लेकर सीधा punecitypashan का ही ये ब्लॉग आपने देख लिया. और आगे चलकर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर सर्वांनी हा व्हिडिओ फुल वॉच केल्याबद्दल सर्वांना thank you, धन्यवाद. तर चला, असाच TravelVlog पुढं एक नवीन तुमच्यासाठी वाट बघत आहे. पुढं भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना thank you.